मैंदर्गी. मी राहणार मुधोळ कर्नाटकहून आहे आणि मी एका शुगर फॅक्टरीमध्ये इलेक्ट्रिकल सुपरवायझर म्हणून काम करतोय. मी माझे गुरुवर्य आहेत अ, Shrikant Dorkar sir, Mohan Halke sir, Vaishali Halke madam, Pushpanjali Dorkar madam.
Yes yes.
Sir, मी ह्या कॉलवर
आपल्याला खूप चांगले कोच. हा बोला सर.
मी ह्या कॉलवर मागील दहा महिन्यापासून जॉईन आहे sir.
Yes yes yes.
अ,
Sir, आपल्याला खूपच ग्रेट कोच.
माझं दोन
सर एक मिनिट. आपल्याला खूप ग्रेट कोच लाभलेले आहेत, Shrikant Dorkar sir, Pushpanjali Dorkar madam, Halke sir, हे आपले ग्रेट कोच आहेत, कारण त्यांनी त्यांच्यामध्ये खूप जबरदस्त असा बदल केलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी स्वतःमध्ये बदल करून आपल्याला हे किती दिवसापासून आहात आपण आणि आपली ह्या फॅमिलीशी ओळख कशी झाली?
सर, मी या फॅमिलीमध्ये मागील दहा महिन्यापासून आहे.
Yes sir.
अ, मी अ, मोहन हाळके सरांचा रिझल्ट पाहून इन्स्पायर झालोय आणि त्यामुळं अ, त्यांनी मला ही लिंक दिली. अ, नंतर अ, मी म- दोरकर सरांनी पण अ, चांगला फॉलोअप घेतला आणि मी अ, पहिल्या दोन दिवस तसंच वर्कआउट केलो आणि तिसऱ्या दिवशी लगेच मी ऑब्झर्व करून
Yes sir. हा नाही, आपण येण्याचं आपण येणे सर सर एक मिनिट, आपण येण्याचं कारण काय? आपण का जॉईन झालात? आपल्याला काय प्रॉब्लेम्स होते?
हा, माझा ह्याच्यामध्ये जॉईन होण्याचं कारण सर वाढलेलं वजन आणि धाप लागणे आणि मला दोन हजार एकवीस मध्ये माझा एक हृदयामध्ये ब्लॉकेज होता, त्यामुळे स्टंट अप्लाय केले, अँजिओप्लास्टी झाले माझा, एक स्टंट केलेला आहे.
हा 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 हम्म.
त्यावेळेपासून मला सतत सात गोळ्या घ्याव्या लागत होत्या दररोज.
सर, हा जो प्रॉब्लेम क्रिएट झाला होता तुमचा किंवा जे डिसऑर्डर होते, याला काहीतरी तुमची लाईफस्टाईल कारणीभूत असेल. तुमची लाईफस्टाईल कशी होती?
हो सर, लाईफस्टाईलच म्हणावं लागेल, कारण अ, खाण्यापाण्याचं कसं खावं, कसं काय खावं हे सगळं माहीत नव्हतं आणि
हा
टाइम टू टाइम जेवण वगैरे वगैरे होत नव्हतं आणि बाहेरचं पण फूड जास्त खात होतो, त्यामुळं माझं वजन पण वाढलेलं आणि ब्लॉकेज झालेला.
हा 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 हा
स्टंट अप्लाय केल्यामुळं मला रोज सात गोळ्या घ्याव्या लागत होत्या.
बर बर.
त्यामध्ये बीपीची गोळी एका दिवसात घेत होतो.
म्हणजे आपल्याला अ,
ज्या वेळेला
हा बोला सर.
ज्या वेळेला अ, वजन अठ्ठ्याहत्तर किलो झाला, मग मला हे लिंक मिळाले.
बोला सर. हा
मी जॉईन झालो आणि दोन डेली वर्कआउट, सरांनी दिलेला डाएट प्लॅन आणि हे माझं वर्ल्ड नंबर वन सकस संतुलित आहार हे घेत राहिलो.
हा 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 yes
माझं फक्त आठ महिन्यामध्ये सात किलोचा रिझल्ट आला. सॉरी, तेरा किलोचा रिझल्ट.
yes, good sir, very जबरदस्त.
सात महिन्यामध्ये तेरा किलोचा रिझल्ट आला. मी दोन मॅरेथॉन पण केलेत sir.
Yes yes, very nice sir. Sir, ह्या फॅमिलीमध्ये आल्यावर तुमच्या लाईफस्टाईल मध्ये काय चेंजेस झाले?
सर, जे सरांनी मला डाएट प्लॅन घालून दिलं होतं ते सगळं फॉलोअप केलं आणि सकाळचा नाश्ता बदलला आणि टाइम टू टाइम व्यवस्थित जेवण आणि दिलेलं डाएट प्लॅन फॉलो केलं.
हा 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 हा
त्यामुळे माझं वजन आज सिक्स्टी थ्री किलो आहे sir.
Yes sir, yes sir, very nice sir. आता सध्या तुमच्या डिसऑर्डरचं काय हे आहे, काय डिसऑर्डर काय म्हणताय तुमचे?
मला जे काही धाप लागत होतं चालायला आणि उभा राहायला होत नव्हतं. मी फक्त अर्धा तास उभारलो की खुर्ची हुडकायचो स- कारखान्यामध्ये.
हा
आज मी जर अठ्ठेचाळीस तास जरी नुसतं थांबून काम केलं तरी थकत नाही अजिबात.
येस येस येस, म्हणजे तुमची एनर्जी बूस्ट झालेली आहे सर, एनर्जी वाढलेली आहे.
बूस्ट झालेली आहे सर. मग मी मागच्या महिन्यात पुण्यामध्ये एक महिनाभर म्हणजे सर्व्हिसिंगचं काम घेतलेलं होतं मी स्वतःच.
हा
मला सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत नुसतं थांबूनच काम करावं लागत होतं.
येस येस
त्यामुळं अजिबात एक दिवस सुद्धा माझं म्हणजे एक सुट्टी न घेता मी बरोबर तेहतीस दिवस काम केलेलं आहे सर पुण्यामध्ये. एक एक म्हणजे फक्त जेवायला दुपारी अर्धा तास बसत होतो, ते सोडून मी सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एक मिनिट सुद्धा बसत नव्हतो.
हा
तरी मला असं थकवा वगैरे काही जाणवत नव्हता. आणि तेहतीस दिवस कंटिन्यू, एक दिवस पण सुट्टी वगैरे काही घेतलेलं नाही.
येस सर, येस, तुमच्यामध्ये असा आम्ही
आणि माझ्या माझ्यामध्ये अमेझिंग बदल झाला आणि एनर्जी भरपूर बूस्ट झाली सर. आणि जे मला डिसऑर्डर मुळे गोळ्या घ्याव्या लागत होत्या रोज सात गोळ्या, त्या सात गोळ्यामधनं
येस येस हा आता गोळ्या आहेत काय, चालू आहेत का सर त्या?
आता सात गोळ्यामधनं माझ्या पाच गोळ्या बंद होऊन फक्त दोन गोळ्या घेतोय सर मी.
हां, आहेत बांधतात.
Yes sir, yes yes, very nice, very nice.
कारण
आता दोन पुढे आहेत, त्या दोन पुढ्या तीन
प्रोडक्ट अप्लाय केल्यामुळे घ्यावं लागत होत लागतात सर ते दोन गोळ्या.
आणि दोन हजारचं बिल काही नाही.
इकोस्प्रिन ब्लड थिनर आणि बीपीची पंचवीस एम ची गोळी शंभरची आता पंचवीस झालेली आहे.
पंधरा.
म्हणजे रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये किंवा रॉयल वेलनेस आपण जॉईन केल्यापासून आपलं आपण आरोग्याकडे वाटचाल करत आहात. आपल्या सात पैकी पाच गोळ्या बंद झालेल्या आहेत. मी इथं डिस्क्लेमर देऊ इच्छि सांगू इच्छितो की इथे कोणीही डॉक्टर नाहीत. इथं फक्त आपल्याला आपली लाईफ खायचं खायचं काय, किती खायचं याबाबत मार्गदर्शन केलं जातं. इथं आपल्या बॉडीला पोषणयुक्त आहार दिला जातो. इथं कोणीही डॉक्टर नाही. विपरीत परिणाम होणार आहे, तुमची हाडं दुखणार आहे, तुमचे जॉईंट दुखणार आहेत, तुम्हाला थकवा येणार आहे, मसल लॉस होणार आहे. हे आम्ही सांगू इच्छितो की सगळ्यात महत्वाचा जो प्रोग्राम आहे किंवा सगळ्यात महत्वाचं जे आहे ते ऐंशी टक्के डाएट आहे, ऐंशी टक्के आपला सकस संतुलित आहार आहे. ऐंशी टक्के जो सकस संतुलित आहार आहे तो आपल्या बॉडीचं योग्य प्रमाणे योग्य प्रमाणात पोषण करणार आहे. आपण वीस टक्के वर्कआउट केल्यानंतर आपले मसल्सना, आपल्या पेशींना ऊर्जा देण्याचं, एनर्जी देण्याचं काम आपला सकस संतुलित आहार करणार आहे. त्यामुळं फक्त वीस टक्के काही कामाचं नाही, उरलेला ऐंशी टक्के सगळ्यात महत्वाचा आहे. आणि मी आपल्या पार्टिसिपेटना सांगू इच्छितो की एक वेळ तुम्ही वीस टक्के वर्कआउट नाही केला तर चालेल, पण आपल्याला आपला सकस संतुलित आहार आणि दिवसभराचा डाएट हा फॉलो केला पाहिजे. त्यामुळं महेंद्रगी सर ज्याप्रमाणे फिट झालेले आहेत, जे एनर्जेटिक झालेले आहेत, त्यांच्या पूर्वीची लाईफस्टाईल आणि आताची जी लाईफ आहे याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
त्यापेक्षा बघशील बाई काय करायला मी बघ ना मी काय करू, दोन वर्ष कसं करू म्हणून ते बघ
हा जर आपल्याला अनुभव घ्यायचा असेल, आपल्याला डिसऑर्डर आपल्या न्यूट्रिशनच्या कमतरतेमुळे आलेले डिसऑर्डर जर घालवायचे असतील तर आपल्याला आपला सकस संतुलित आहार घेतला पाहिजे. तर मी महेंद्रगी सरांना विचारतो, आता सध्या तुमच्या लाईफमध्ये कसं वाटतंय, भारी वाटतंय, काय काय तुमचं फिलिंग आहे?
हा, इथं
अ, सर, मी आता भरपूर एनर्जेटिक पण वाटतंय आणि जे काय मला असं धाप वगैरे लागायचं चालताना ते सगळं कमी झालेलं आहे आणि मला अर्धा तास.